नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे राजापूर रेल्वे स्टेशनकडे काम करायला. तर जाता जाता आपल्याला मित्रांनो उन्हाळे उन्हाळे ग्रामपंचायत आढळली. इकडं पाठीमागं पाहू शकता, उन्हाळे ग्रामपंचायत दिसली आम्हाला. आणि इकडल्या साईडला लगेच जी कमान आहे, इथे लिहिलं आहे उन्हाळे गरम पाण्याचा झरा. तर पहिल्यांदाच आजोबा ऐकला असा की उन्हाळे गरम पाण्याचा झरा. गरम पाण्याचा झरा आहे मित्रांनो, नदी आहे पलीकड आणि त्याच्या अलीकडं गरम पाण्याचा झरा आहे. आंघोळ्या केल्या मस्तपैकी, काय तापवल्यागत पाणी आहे. तर हो का, आम्ही समध्यांनी आंघोळ्या केले ते. हाय करा रे आजो, कसं काय पाटलं आंघोळ करून?
एक नंबर, पाणी गरम आहे.
गरम आहे का नाही? घरी असतं का एवढंच आपल्याला?
इथं भारी गरम पाणी.
घरी सुद्धा नसतं मित्रांनो एवढं गरम पाणी. तर एवढं गरम पाणी आहे झऱ्याला. रामा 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 तर काय झऱ्यातनं हाला नसत्या, गरम एवढं पाणी आहे. होय रामा. तर बघा, आजून पण आंघोळ गेली, समध्यानीच आंघोळ आधी आधी मी आणि आजूच गेलतो हा ना राजू. ती काय दोघं आली नाही. ती ती म्हणली कुठलं गरम पाणी आणि कुठलं काय, असं ऐकलं नव्हतं ना, पहिल्यांदाच बघितलं मित्रांनो आपण पण ऐकलं पण पहिल्यांदाच. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो गरम पाण्यात झरा कसा कसा आहे. तर आता ही पाठीमागं बघा, तुम्हाला मन दिसते उन्हाळे गरम पाण्याचा झरा. तर हो का, इकडं भाताची शेती वगैरे आहे, डोंगर भाग आहे सारा इकडं. पलीकडे नदी दिसते का ती, थोडं पाणी दिसतंय ती. इकडे एक मंदिर आहे. ही गँग आता आमचं इकडे येऊन आंघोळी करून मस्तपैकी फ्रेश होऊन आले ती. आळस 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 गेला समजायचा. तर गाडी लावली मित्रांनो आपली इकडं. तुम्हाला दाखवतो जरा गरम पाण्याचा. ती भाताची शेती साईडनं जायला फ्याला मस्त गेले ह्यांनी. तर शेड वगैरे मारलेला आहे इथं, कपडे वगैरे भिजू नये म्हणून लोकांची. तर हे पूर्ण गाव मला तर वाटतं बहुतेक आंघोळ करायला या झऱ्याकडेच येत असेल, कारण गरम पाणी, घरी पाणी तापवायची गरज नाही. गावोगावी असला जरा असावा बरं का. भाताची शेती आहे, मस्त वाटतंय वातावरण, डोंगर फिंगर इकडं सारा असं म्हणजे एकदम. आणि ह्याच्या पाठीमागं पलीकडं नदी आहे मित्रांनो. तर इथं सुविधा अशी केली ह्या ग्रामपंचायतीनं, तर इकडं महिलांसाठी केले ही आंघोळीला बाथरूम थोडक्यात, आणि इकडले आहे ती पुरुषांसाठी केले. तर त्याच बाजूने दाखवतो मित्रांनो तुम्हाला हे भाताची शेती. आणि ह्याच्या लगतच एक नदी आहे मित्रांनो, हे पाहू शकता. हे गरम पाणी आहे, ती नदीत जाऊन लगेच भेटते. भारी अशी सोय केली मित्रांनो. आंघोळ करायला बरेच लोक येतात इथं. स्वच्छ असं पाणी आहे, गरम.
हा, गरम पाण्याचा झरा कंटिन्यू 12 महिने असं पाणी वाहतंय म्हणून सांगितलं गावकऱ्यांनी इथल्या. तर आधी वाटलं नव्हतं मला पण असं की एवढं गरम पाणी असेल मित्रांनो, पण तापवल्यासारखं पाणी एकदम आपण घरी तापवतो त्यापेक्षाही गिजरपेक्षाही सुद्धा गरम पाणी आहे मित्रांनो. आंघोळ केली एकदम फ्रेश वाटते पाणी, म्हणजे नैसर्गिक, म्हणजे काय काय असं म्हणजे आजोबा आहेत आपण पाहतो बाहेर गेल्यावर, पण आज वेगळंच काय तर बघायला मिळालं. गरम पाण्याचा झरा बघितला, मस्त आंघोळ फिंगोळ झाली मित्रांनो. पहिल्यांदा आम्हाला खरं वाटलं नाही, पण यकीन झालं आता. आणि त्यांनी सांगितलं की पाणी आटत पण नाही आणि गरम असं म्हणजे 12ही महिने कधी या, थंडीत या, उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, गरमच पाणी. तर मस्त असं वाटले. आलो आता आम्ही गाडीकडे माघारी. आमचं एक जण राहिले आंघोळ करायचं तरी गेलाय तिकडं. हे काय पोळा लागले तोवर पोर. आजा भाई, ए तेल बाटली आणली का नाही? बघा फोटोशूट चालू झाले त्यांचं आता. असा काढायचा तसा काढायचा. आधी काम करा रे, काम करा काम. हो या वाह, यहाँ भी होगा वहा भी होगा, एक नंबर पोज. चला तर मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन पाहत जावा मित्रांनो. आम्ही पण पहिल्यांदाच बघितलं मित्रांनो असं गरम पाण्याचा झरा. तुम्ही पण सांगा कधी आला का या झऱ्यापाशी. उन्हाळे गरम पाण्याचा झरा, उन्हाळे राजापूर, राजापूरच ना? हां, राजापूरच्या लगतच आहे बघा, राजापूरच्या लगत आहे. उन्हाळे म्हणून गाव आहे, त्या गावात असा गरम पाण्याचा झरा आहे. तर मस्त असं वाटलं, एकदम फ्रेश झालो. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.